नमस्कार मंडळी, कसे आहात?
Saiarth Vlog मध्ये तुमचं स्वागत आहे आणि तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि ब्लॉग शेवटपर्यंत पहा.
तर व्हिडिओची सुरुवात करूया. तर गाईज, आता आपण साईला सोडायला चाललोय. हे बघा, मी पण त्या शाळेत होतो, पण आता माझी दहावी झाली, त्यामुळे मी आता रिझल्ट आल्यावर कॉलेजला जाणार. हे बघा साई, ह्यांची आमची दहावीची परीक्षा होती, त्यामुळे ह्यांची शाळा नाही का सकाळची झाली आता, त्यामुळे हिला दररोज सकाळी सोडायला जाते. मग आज म्हणलं साईचा सोडायला दाखवू, साई कशी जाते शाळेत, सगळा साईचं आहे ना साई.
केस काय वाढतो?
चाललोय आपण. गाईज, इथं सनसेट झालाय मस्त पैकी. हे बघा, आता जाऊया आपण. गाईज, व्ह्यू बघा कसली भारी आहे गाईज, व्ह्यू बघा गाईज.
नील नदी, नील नदी, नील नील नदी नाही पप्पा, नील नदी, वेल नदी, वेल वेल वेल
हे बघा, हे बघा गाईज, सन बघा.
वेल वेल नदी वेल नदी.
ही पा वेल नदी.
तर गाईज, ही वेळू नदी आहे, वेळू. हे बघा. तर गाईज, इथंच साईची शाळा आहे. तर गाईज, आता साई शाळेत चालली.
Bye
तर गाईज, आता साई शाळेत चालली रे.
bye bye.
Sai बस नाही, बघ इकडं, बाय कर.
तर गाईज, हे बघा, हे साईच्या शाळेचं ग्राउंड आहे. हे बघा, हे शाळेचं शाळेचं ग्राउंड आहे आणि तिथं नाही का सगळे जिम इक्विपमेंट आहेत. जे लहान पोरांची जेव्हा पीटीचा तास असतो ना, तेव्हा साई इथं खेळायला येते. हे खो खोचे पिलर आहेत, इथं खो खो खेळतात आणि तिथं जे जिम करतात या ह्याच्या मागं, तिथं नाही का कबड्डी चालू होती. हे जे साईचं ग्राउंड आहे ना, ह्याच्यामध्ये नाही का हे बघा, हे जिमचे सगळे साहित्य आहेत, हे इक्विपमेंट्स सगळे, कारण की आता पीटीच्या तासाला पोरं असतात ना. तर काय हे बघा, हे वर्कआउट करतात ते काका. असे काय काय लोक पण इथं व्यायाम करायला येतात सकाळ सकाळ. तर गाईज, हे बघा, ही माझी जिम आहे. मी दररोज सकाळ सकाळ उठून या जिम मध्ये येतो. हे बघा, सकाळची वेळ आहे, सगळे पोरं नाही का स्कूलमध्ये चाललेले आहेत. हे बघा, इथं पण इथं पण स्कूलमध्ये जाणारे पोरं आहेत, थोडीच आहेत पण हे बघा, ही स्कूल बस त्यांची, स्कूल बस. इथं पण इथं पण काय काय पोरं असतात, हे बघा, त्यांचे पॅरेंट्स चाललेत घरी त्यांना सोडून. तर आता आपण चला घरी जाऊया आणि मग पप्पांसोबत आपण माल द्यायला जाऊया. आमची एजन्सी लाईन आहे, त्यामुळे मला पप्पांसोबत जायला लागतं. जिम कधी कधी जेव्हा मन असतं ना माझं, मी पप्पांसोबत जातो. जेव्हा पप्पा बोलतात तेव्हा जातो, त्यांनाच तेवढी मदत होती. आम्ही आमची एजन्सी लाईन आहे चॉकलेटची. तर काय ही आमची गाडी. आता आपण पप्पांसोबत माल द्यायला जाऊ, तेवढीच पप्पांना मदत. आम्ही नाही का डिस्ट्रीब्युटर लाईन आहे आमची चॉकलेटची. हे बघा, हे सगळे चॉकलेट आहे, चष्मावाले चॉकलेट, हे सगळे चॉकलेट असतात आमच्याकडं. ही आमची गाडी आहे. हे बघा, हे सगळे चॉकलेट आहेत आमच्याकडे. पूर्ण साडेचारशे व्हरायटीचे चॉकलेट्स आहेत. हे बघा, हे पूर्ण गाडी भरलेली आहे चॉकलेट्सनी. हे बघा, हे किंडर जॉय, इथं असेच खूप सारे चॉकलेट्स आहेत. हे कोन, बुलेट्स, रॉकस्टार असे खूप चॉकलेट आहेत. चलो गाईज,
जर्नी सुरुवात आहे होत आहे. मग बोल की जरा.
तर गाईज आता आपण गेटच्या बाहेर एंट्री केलेली आहे. तर चला आता माल देऊया. तर गाईज आपल्याला नाही का पस्तीस जणांचा माल डिस्ट्रीब्यूट करायचा आहे. तर आपण जाऊया आता. हे बघा गाईज, सूर्य बघा गाईज, हे बघा.
सकाळचे वाजले साडे.
सकाळ सकाळी वाजलेत साडेआठ वाजले सकाळचे. आता आपण पटकन जाऊया, तर माल डिस्ट्रीब्यूट करूया. चला तर गाईज, मी तुम्हाला थोडेफार दुकानाचे पण शूट्स दाखवणार आहेत, त्यामुळे तुम्हाला आयडिया लागेल आम्ही कसं डिस्ट्रीब्यूट करतो माल, कसं आमचं डेलीचं रुटीन असतं डिस्ट्रीब्यूट करण्याचं. मी तर दररोज नाही जात, पण पप्पा कधी कधी त्यांची ऑर्डर आणतात, मग तेच माल डिस्ट्रीब्यूट करतात. मी म्हणलं आज तुम्हाला पण दाखवावं थोडंफार कसं डिस्ट्रीब्यूट करायचं असतं. चला गाईज, आता आपण माल देऊया, गाडीमधून उतरूया, काच लावून घेऊया पहिले. गाईज हे आपलं पहिलं दुकान. हे बघा किती मोठं दुकान आहे. आता इथं आपल्याला पहिल्यांदा ऑर्डर पोचवायची आहे. तर आता आतमध्ये जाऊया. हे बघ गाईज, किती मोठं दुकान आहे गाईज, बघा.
साबण दो, दो साबण अर्ध रुपये.
गाईज हे बघा, ह्यांना आपण माल दिला आहे. हे बघा गाईज, हे सगळा माल दिलेला आहे गाईज. हे हे बघा गाईज, तर पहिला ऑर्डरचा माल डिस्ट्रीब्यूट केलेला आहे. तर आता चला आपण जाऊया. तर गाईज आता आपण गाडीत बसूया. तर गाईज आपण आता सेकंड दुकानावर आलेलो आहे. तर इथं आपले ऑर्डर देऊया.
चिक्की देऊ पाच रुपयावाली.
बोल ना, बोल बाहेर.
तर गाईज आता मस्तपैकी चिक्की खात जाऊया आपण. हे बघ गाईज किती भारी आहे. हे झेंडूंची फुलं आहेत सगळी, झेंडूंची बाग आहे. हे बघा, हे बघा किती त्याच त्याच रस्त्याला आहे आम्ही. तो का तिथं कलिंगड पण काढून ठेवले झाडाखाली. हे बघा गाईज किती भारी आहे. हे बघा गाईज इथं कोबी आहे, कांदा आहे. हे बघा, हे बघा गाईज. तर गाईज तुम्ही नक्की कमेंट करून सांगा तुम्हाला शहर सिटी आवडती का खेडेगाव? खेडेगाव आम्ही तर दोघांच्या मध्ये आढळतो, म्हणजे आम्हाला खेडेगाव पण जवळ पडतं आणि शहर पण जवळ पडतं, त्यामुळं आम्हाला तर दोन्ही भारी आहे. तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय आवडतं.
काकांचा पण घे. युट्यूब मध्ये येतात काका. त्याचा
तर गाईज आता आम्ही नाश्ता करायला उतरलेलो आहे. इथं आम्ही नाश्ता करणार आहे. तर चला पटकन नाश्ता करूया. तर गाईज हे बघा आपला नाश्ता आलेला आहे. इथं टोमॅटो, कोथिंबीर, मटकी एकदम असं इथं तोंडी लावायला कांदा, मिरची सगळं दिलेलं आहे. हे मटकी भेळ आहे गाईज. तर आता पटकन नाश्ता करूया. तर गाईज आता आपला नाश्ता झालेला आहे. आता जाऊया आणि उरलेल्या दुकानांना माल देऊया. तर चला गाईज. बघ गाईज इथली घर घर बघा गाईज, घर हे बघा. तर गाईज आता आपण आलोय दुर्वश सुपर मार्केटमध्ये. हे दुकानाचं नाव आहे. हा त्यांचा माल.
तर गाईज, आता आपण घरी जाऊया. मी आशा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल. जर आवडले असेल, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. मिळूया पुन्हा एक नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय गाईज.